नमस्कार, आज आपण रात्रीच्या जेवणासाठी गरमागरम खानदेशी खिचडी बनवतो. खायला अगदी खमंग आणि चविष्ट लागते. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, गॅसवरती मी एक कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपण घालणार आहोत एक चमचा तेल. तेलाला आपल्याला हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. तर बघा, थोड्याच टायमात आपलं तेल एकदम छान असं गरम झालेलं आहे. आता आपण यात टाकणार आहोत दोन तेजपत्ते. तेजपत्त्याला आपल्याला हलकंसं रोस्ट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत एक चमचा लसण पेस्ट. तर लसण पेस्ट मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे, याने फ्लेवर खूप छान येतं. आता आपण याला एकदम छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, आपला लसण एकदम छान असा फ्राय झालेला आहे. आता आपण यात घालणार आहोत दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरलेले. तर बघा, कांदे चिरल्याच्या नंतर मी यात टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला आपल्याला हलकंसं ट्रान्सपरंट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता आपण यात घालणार आहोत एक चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी, सोबतच आपण यात घालणार आहोत अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, सोबतच एक चमचा आपण यात घालणार आहोत परवीन. तर बघा, मी परवीनसुद्धा यात ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण या सर्व वस्तूंना एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला हलकंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. तर बघा, मी याला एकदम छान असं रोस्ट करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या कांद्याचा कलरसुद्धा किती ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण यात घालणार आहोत दोन छोटे चमचे शेंगदाणे. तर बघा, शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. तुम्ही शेंगदाण्याची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच मी इथे घातलेल्या आहेत तीन हिरव्या मिरच्या. तुम्ही जर तिखट कमी घालत खात असाल तर क्वांटिटी कमीसुद्धा करू शकता. सोबतच इथे मी दोन शेवग्याच्या शेंगा छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून यात ॲड केलेल्या आहे. सोबतच एक गाजर एकदम छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून यात घालून घेतलेला आहे. आणि सोबतच आपण यात घालणार आहोत दोन मीडियम साईजचे आलू. तर बघा, आलू मी मोठ्या मोठ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहे. आलू टाकल्याच्या नंतर आपण यात टाकणार आहोत एक मीडियम साईजचं टमाटं मोठ्या स्लाइसमध्येच कट करून घेतलेलं आहे, ते सुद्धा मी यात ॲड केलेलं आहे. आता आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे मी सर्व वस्तूंना एकदम छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आपण यात घालणार आहोत गोबी. तर बघा, गोबीलासुद्धा मी थोडे मोठे मोठ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे मी सर्व वस्तूंना एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला एकदम छान असं हलकंसं रोस्ट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण यात घालणार आहोत एक कप तांदूळ. तर बघा, तांदूळाला मी एकदम छान असं धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला यात ॲड करायचं आहे आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, एकदम छान असं मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यात घालणार आहोत एक चमचा मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार क्वांटिटी कमी जास्तसुद्धा करू शकता. तर मी इथे एक चमचा मीठ ॲड केलेला आहे. मीठ ॲड केल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, मी आपला सर्व मसाला एकदम छान असा फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण यात घालणार आहोत एक तांब्या पाणी. पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे मी सर्व वस्तू एकदम छान असं मिक्स करून घेतल्या. त्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि याला तीन शिट्ट्या होईपर्यंत अशी शिजून घ्यायचं आहे. तर बघा, तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण मिक्स कुकरचं झाकण खोलून घेऊ. तर बघा, आपली खिचडी एकदम छान अशी फ्राय झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता हिला कलरसुद्धा किती छान आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटनवर क्लिक करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thanks for watching my video.